आज आम्ही जी बैठक घेतली, जरा मला लांब सांगायचं वय.
सांगा सांगा.
आज बैठक घेतली, त्या बैठके मागचा घेतो की तुम्ही मागाचे प्रश्न विचारला दादाला की तुमची संघर्ष समिती फुटली म्हणून उठलंय काय, कोणी काय खाल्लं केलं तुटलंय फुटलंय. हे आम्ही पावणे दोन ते दोन महिने झाली संघर्ष समिती स्थापन होऊन, त्यात बऱ्याच बैठका झाल्या. या बैठका अजून पण आम्ही वारंवार ठेवणार आहे, कारण ह्यातलं एक महत्त्वाचं असं कारण आहे की आम्ही एकत्रित आहोत, ह्यातलं कोणी फुटलेलं नाही एक दाखवण्याचा शंभर टक्के आमचा प्रयत्न आहे. फक्त एका मेसेजवर, कुणालाही फोन नाही काय नाही, एक मेसेज आमच्या ग्रुपवर टाकला, सर्व जे पहिले सदस्य होते तेवढे सदस्य सर्व हजर आहे.
पण बऱ्याच जणाला काय जणाला कामं दिले असं पण अ, चर्चा आहे.
हो ठीक आहे, कामं दिली, कामाचा दादाने दादाने खुलासा मगाशी केला आहे. तुम्ही तीन तीनदा प्रश्न विचारताय. कामं दिली ती त्यांनी कामं दिलेली नाहीत, कामं त्यांनी घेतलेली कामं आहेत. सरकारी पैसा आलेला असतो, कोणतर कॉन्ट्रॅक्टर काम तो करत असतो, त्याने कामं द्यायला का त्याच्या घरचं बिरचं आणून दिले काय पैसे? का त्याच्या त्याच्या साखर कारखान्याची कामं दिली का आम्हाला?
माझे आमदार रा माझे आमदार rajan patil म्हणतात की मेंबर हे आमच्या घरातलेच व्यक्ती आहेत. मग अशी चर्चा सुरू आहे mohol मध्ये, त्याबद्दल काय सांगचाल?
हो, Dipak gaikwad हा त्यांचा मेहुणा हे ना निंबाळकर नाना उभारल्यावर त्यावेळेपासून ही चर्चा आहे, अजून थांबली नाही. म्हणून मला आता कडक शिव्याच्या भाषेत मला बोलावं लागायला लागले, कारण Dipak gaikwad चा स्वभाव तसा नव्हता, पण त्याचा अर्थ एक वेगळा निघायला लागला. Dipak gaikwad नॉर्मल बोलतो, एक काहीतरी मेळाचं बोलतो, विकासाचं बोलतो, ह्याला ती वाईट बोलायची, वाईट म्हणजे कसं वाईट नव्हे पण असं प्रकार बोलायची सवय नव्हती, होता अंगात ते प्रकारचा, पण ते आता मला प्रकट करायची वेळ आली. आणि त्यांनी पाठीमागं जो तसं उठवलं होतं की माझं एक विकलेलं प पठाण साहेबाचं शेत आहे, ते बजरंग आमच्या गुंडाला आमच्या पाहुण्याला विकलं अनगरच्या, म्हणजे कौशिक तात्याच्या मामाला विकलं मी, मला गरज होती देणं झालं म्हणून विकलं. तिकडं वैराग भागात असं उठवलं निंबाळकर नानाच्या कार्यकर्त्याला, Dipak gaikwad ने ते शेत माघारी राजन पाटलाकडून सोडून घेतलं. Dipak gaikwad हा त्यांच्या आत्याचा मुलगा आहे, त्यांच्या आत्या आमच्या इथं देशमुखात दिले, मी देशमुख नाही, मी गायकवाड आहे, आमच्यात गायकवाड देशमुख आहे ते, पण एक देशमुख घराणं आहे, ती बाबुराव अण्णाची बहीण तिथं दिली. मग हे आम्ही बाचेच ना सगळे, आणि त्या बाच्याला जे का उचलून नेऊन मारलंय त्यांनी तिथं मेवण्याला, माहिती आहे ना तुम्हाला ती घटना?
माझे आमदार rajan patil यांनी अं, हे जे, अं, काय ते वारुळीतले मुंग्या म्हणले, त्याबद्दल काय सांगचाल?
हे बघा, एक आहे वारुळातल्या मुंग्या ज्या आहेत ना, मगाशी मगाशी दादानी दुसरे काय विचार काय म्हणले ते छत्र्या, कुत्र्याच्या छत्र्या, कुत्रं गेला आम्हाला, ती इमानदार आहे. दुसरा मुद्दा राहिला होता माझ्या लक्षात आला होता, पण तो तुम्ही विचारला नाही दादाला. मुंग्या मुंग्या संघटित झाल्यानंतर काय करतात बरं का? एक तुम्हाला सुद्धा एक उदाहरण देतो. एक किडा असतो, किडा बघा तुम्ही, तुमच्या घरात सुद्धा ते दिसतंय चित्र. तो किडा एवढा मोठा असतो, एका मुंगीला तो खाद्य म्हणून उचलून नेता येत नाही बिळात, पण ज्यावेळा मुंग्या संघटित होऊन त्याला ज्यावेळा धरतात आणि त्याला त्या बिळात नेऊन खातात, हे सुद्धा तुम्ही तुमच्या घरात तुम्ही उदाहरण बघितलंय. तसे आम्ही मुंग्या आहोत, आम्ही संघटित होणार आहोत, संघटित झालेलो आहोत. मोठा किडा आम्ही बरोबर त्या बेळकांड घेऊन खाणार आहोत, त्याला मारणार मात्र निश्चित आहोत.
नाशवंत माने नावाचा मोठा मुंगळा जो आहे, नाशवंत माने नावाचा जो मोठा मुंगळा आहे, तो मोठा मुंगळा ह्या सगळ्या बारक्या बारक्या मुंग्या मिळून mohol तालुक्यातली जनतेला तो मुंग्या म्हणतो. ह्या सगळ्या मुंग्या मिळून जो आहे तो हा नाशवंत माने नावाचा मोठा किडा मुंगळा म्हणा त्याला, त्याला खाऊन टाकणार एवढं लक्षात.
मुंग्यावर कविता लिहिली ना.
आणि एक गोष्ट आहे, तुम्हाला तुमच्या तुम तुमच्या जेवढे जेवढे जे माझ्याकडे नंबर आहेत पत्रकारांचे, त्यांना मी ते उदाहरण दाखवले.
त्याला आलेला किडा अप्पर तहसील कार्यालय तिकडे न्यायचा, आलेला किडा जिरवणार.
एक मोठी मौलाची माशी असते, आगी मौलाची, आणि बारक्या पण माशी असते, त्या ते सगळ्याला ग्रामीण भागात माहिती आहे.
राणी माशी.
हा, तर ते आगी नाही, आगी मौळाची जी मोठी माशी असते आणि आपल्या साधारण बारक्या माशी असते, ते माझ्याकडे आहे.
रा- राणी भाजी.
मी तुम्हाला पाठवून तुम्ही सुद्धा बघितलं असेल. ती मोठी माशी काय करते, एका बारक्या माशीला खाती मारून, आणि त्यानंतर त्या इतर माशाच्या लक्षात येतंय की बाबा ही आता सगळ्यालाच वळीनं खाणार आहे. त्या मधमाशा लहान लहान संघटित होऊन त्या मधमा मोठ्या मधमाशीवर हल्ला करून त्या न तिला नष्ट करून तिला मारून तेच खाद्य म्हणून खातात. एक उदाहरण मी ते ते तुम्हाला पाठवून देतो.
एकच आहे, ज्या वेळेला हौदामध्ये पाणी असते त्यावेळेला मासा बारक्या बारक्या किड्याला खात असते, पण ज्या वेळेला त्या हौदामधलं पाणी संपल्यावर त्याच माशाला ती बारकं बारकं किडं खात असते.
किडा खाता.
त्याचे आता संपलेलं आहे, आता उलट ती मासा संपून जाणार.